बातमी लातूरमधून. लातूरमध्ये सलग चौथ्या दिवशी अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. मान्सून पूर्व पावसामुळे रेणापूर तालुक्यातील कोरडी इथं पडलेली रेणा नदी ही अक्षरशः वाहू लागलेली आहे. कोरडी पडलेली होती, पूर्ण कोरडी ठाक झालेली होती. लातूरमधली ही रेणा नदी आहे ती आता दुथडी भरून वाहू लागलेली आहे. रेणा नदी भरभरून वाहते आहे. पावसामुळे ज्वारी, बाजरी आणि काढणीला आलेल्या भुईमुगाचं मात्र मोठं नुकसान झालेलं आहे. या पावसाच्या तडाख्यामुळे बळीराजावर मोठं संकट ओढावलेलं आहे. लातूरमध्ये मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आणि ती जबरदस्त लावलेली आहे. आमचे प्रतिनिधी शशिकांत पाटील यांना विचारूया. शशिकांत, एका बाजूला रेणा नदी कोरडी ठाक पडली होती, मुसळधार आता पाणी बरसल्यामुळे वाहू लागलेली आहे आणि दुसरीकडे पिकांचं नुकसान, काय सांगाल?
सुवर्णा, खरं तर लातूर जिल्हा हा तसा आवर्षणग्रस्त जिल्हा असतो. लातूर जिल्ह्यामध्ये कायमच पावसानं मान्सूनमध्ये उशिरा हजेरी लावलेली आपण अनेक वर्षापासून मागच्या बघत आहोत. मात्र आता या मान्सून पूर्व पावसामुळे लातूर जिल्ह्याला खूप मोठा तडाखा बसलेला आहे. आपण बघतोय की रेणा नदी ही भरभरून वाहते आहे. म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये उन्हाळ्यामध्ये अनेक नद्या या कोरड्या पडलेल्या असतात, तशीच ही रेणा नदी सुद्धा होती. मग आता सध्या या पावसामुळं एवढी मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि अक्षरशः नदी सुद्धा वाहती झालेली आहे. जणू काही पावसाळ्यासारखंच वातावरण लातूर जिल्ह्यामध्ये, तेही मे महिन्यामध्ये, म्हणजे ऊन मे महिन्यात सर्वत्र जास्त असतं आणि या मे महिन्यामध्ये अशा पद्धतीने नद्या वाहायला आपल्याला बघायला मिळतात. खरं बघायला गेलं तर या पावसामुळं शेतकऱ्यांचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. ज्वारी, बाजरी आणि काढणीला आलेल्या भुईमुगाचं मोठं नुकसान चाकूर तालुक्यातल्या चापोली परिसरामध्ये झालेलं आहे. भुईमुगामध्ये खूप सारं पाणी त्या ठिकाणी साचल्यामुळे
म्हणजे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालंय. शशिकांत, तुम्ही सांगताय त्याप्रमाणे धन्यवाद माहिती दिलीत आपण त्याबद्दल.